Rotary English Medium School Khed येथे JEE, नीट आणि CET यासारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तसेच CBSE बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या इयत्ता 12वी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उत्साह वातावरणात संपन्न झाला. सरस्वती मातेच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन केल्यानंतर कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते प्रमुख मान्यवर गृहराज्यमंत्री आणि दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांचं शाल, श्रीफळ, दुर्गा मातेची मूर्ती तसेच कला शिक्षक शुभम जड्याळ यांनी रेखाटलेलं पोर्ट्रेट आणि सामाजिक कार्यकर्ते राजन इंदुलकर यांचं देखील शाल, श्रीफळ आणि गणेशाची मूर्ती देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले यांच्या हस्ते माजी आमदार संजयराव कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, खेडचे शिक्षणाधिकारी विजय बाई यांचं श्रीफळ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचं शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. JEE, NEET, B Arch, MHET, CET इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते घड्याळ, स्टेथोस्कोप आणि फ्रेम देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना स्पर्धेच्या युगात मेहनतीला पर्याय नसल्याचं विद्यार्थ्यांना सांगितलं. रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश हे कौतुकास्पद आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळाले त्यांनी हार न मानता नव्या उमेदीनं यशाच्या दिशेनं मार्गक्रमण केलं पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी भविष्यात त्या दिशेनं पाऊल टाकलं पाहिजे. नकारात्मक विचार न करता सकारात्मक बनणं गरजेचं आहे. कोणताही दबाव न बाळगता यश संपादन केलं पाहिजे. रोटरी स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळतंय, याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. आपण कोणत्या परिस्थितीत आहोत ती परिस्थिती न पाहता आपल्याला कोणतं ध्येय गाठायचं आहे ते ते लक्ष केंद्रित केलं पाहिजे. शेवटी गुणवंत विद्यार्थ्यांना आणि रोटरी शाळेला त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांचं आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृणाल मंडलिक, भक्ती करंबळेकर आणि सरिता भारती यांनी केलं.
अन्य विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये तितकेसे जास्त चांगले मार्क मिळवू शकले नाही, त्या सगळ्यांचंच आज मी मनापासून अभिनंदन करतो. Hearty congratulations to everyone. कारण 90% मिळवणारा पण तेवढीच मेहनत घेत असतो, 100% मिळवणारा पण तेवढीच मेहनत घेत असतो. मेहनत कोणाची कमी नसते. फक्त आपल्या सर्वांना माहिती आहे की शेवटी मला असं वाटतं की कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही कुठलंही करिअर घ्या, अगदी सचिन तेंडुलकरने 100 रन जरी बनवले त्याच्यामधले 4-5 रन हे नशिबाने आलेले असतात. एखाद्याने कोणी म्हणजे स्क्वेअर कट मारला आणि कोणी फिल्डरने मिसफील्ड केली आणि एक रन मी जास्त धावून घेतला तर त्या फिल्डरच्यामुळे ते सचिनला मिळाले तर एखाद दोन रन हे जास्त असतात. परंतु आज आपण सर्व विद्यार्थी इथे एकत्र आलेला आहात. आज आमच्या हस्ते सत्कार होतोय खरा, आज इतके चांगले मार्क आपण मिळवलेले आहेत, परंतु आज आपल्या कोकणामधला मी एक आमदार आहे, आज मी मंत्री आहे आणि मंत्री असताना आम्ही ज्या प्रशासनामध्ये आम्ही ज्या अडचणी पाहतो आणि हे मला वाटतं प्रत्येक, मला वाटतं रोटरी शाळेमध्ये यायची माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ आहे आणि मी दरवेळेला हीच इच्छा व्यक्त केली आहे, आज देखील ती इच्छा व्यक्त करणारच आहे, कारण हे मी कधीच थांबवणार नाही. जोपर्यंत आपल्या खेडमधला एक IAS officer, IPS officer तयार होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि मला विश्वास आहे की हे रोटरी शाळाच करू शकते, हे रोटरी करू शकते. मला विश्वास आहे की UPSC मध्ये, MPSC मध्ये आपले अनेक विद्यार्थी तिथे चांगले झाले असतील, परंतु ही सेवा जास्तीत जास्त आपल्या कोकणामध्ये मिळावी. एक वरती थांबून चालणार, कदाचित मला वाटतं एक IAS अधिकारी झालेले आहेत, झाले, पण एकावरती थांबून चालणार नाही, एकावर थांबून चालणार नाही. आणि आमच्या अपेक्षा फार मोठ्या आहेत. आम्ही ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, म्हणजे पुण्याला जातो, साताराला जातो, अगदी विदर्भामध्ये नागपूरला जातो, अमरावतीला जातो, तिथले विद्यार्थ्यांची प्रशासनाला घेऊन प्रचंड मोठी जागरूकता असते. आता मला फक्त आता इथे इंटरनॅशनल अफेअर्सचे तुम्ही किती लक्ष ठेवता मला माहिती नाही, पॉलिटिकल गोष्टींवरती तुम्ही किती लक्ष ठेवता मला माहिती नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक कुठल्या कुठल्या आपल्या आयुष्यामधल्या प्रत्येक गोष्टीवरती परिणाम होत असतो.